नमस्कार, मी रिद्धी वन्ने AB9च्या top 9 बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराची सांगता. maharashtra तील 11 मतदारसंघात 7 तारखेला मतदान. बारामती मतदारसंघाचा प्रचाराचा सुपर संडे. सुप्रिया सुळेंच्या सभेत रोहित पवार भावूक, अजित पवारांकडून रोहित पवारांची नक्कल. राज ठाकरे अंध मोदी भक्त, कणकवलीच्या सभेवरून संजय राऊतांची टीका. नारायण राणेंनी केंद्रीय मंत्रिमंडळात जाऊन काय काम केले, खासदार संजय राऊतांचा सवाल. शिवाजीराव आढळराव पाटलांनी सरड्यापेक्षा लवकर रंग बदलला, त्यांच्या भूमिकेमुळे सगळे सरडे संपावर गेले, अमोल कोल्हेंची शिवाजीराव आढळराव पाटलांवर टीका. तुमचा निर्णय बारामतीच्या हिताचा असेल, शरद पवारांचे वक्तव्य. शरद पवार आणि अजित पवार गटाचे नेते बारामतीतील भिगवण चौकात आमने सामने. काँग्रेस नेते राहुल गांधींच्या भेटीनंतर नसीम खान यांचे पुन्हा स्टार प्रचाराच्या यादीत नाव. नाराजी दूर झाल्यानंतर नसीम खान प्रचाराच्या मैदानात. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ABnine Marathi news. नजर प्रत्येक घडामोडीवर.